हाय सर्वांना, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या फेसबुकवर. कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतान. तर हे बघा इकडं प्रज्ञाचे पप्पा काय करायलात?
बसलोय सध्या मोबाईल घेऊन, समोर बघतोय मोबाईलला.
आलात का कामावून?
हो, आत्ताच आलोय.
कामाला गेले होते, आताच आलेत. प्रज्ञा चपात्या बनवते, ती बोलत नाही म्हणून तिला व्हिडिओमध्ये घेतलं नाही मी. तुम्हाला दाखवते प्रज्ञाने चपात्या कशा केल्यात.
बॅक कॅमेऱ्याने दाखवायच्या ना.
तुम्हाला दाखवते प्रज्ञाने चपात्या बनवलेल्या. हे बघा, तुम्हाला माहिती का आज प्रज्ञाने चपात्या केल्यात?
थोडस लांब घे मोबाईल, तुझा अर्धा चेहरा दिसायला लागलाय असा.
हे बघा प्रज्ञाने चपात्या केल्यात, कशा आहेत नक्कीच कमेंट करून सांगा.
असं तुझ्याकडे कर फोन.
बघा हो, प्रज्ञाने चपात्या केल्यात, आल्यात का तिला? छान केल्यात ना प्रज्ञा?
छान चपात्या.
आता 2 दिवस झालं चपात्या करायला लागली.
फिरव तुझ्याकडे मोबाईल.
चपात्या करते 2 दिवस झालं. तिला म्हणलं भाजी पण बनवतो, पण ती भाजी येत नाही मला. जाऊ दे, चपात्या तर चपात्या, हळूहळू एक एक शिकते ती. नक्कीच कमेंट करून सांगा प्रज्ञा कशी करते चपात्या. आपला मध्येच बाटला संपला होता, त्यामुळे मी बाटला आणायला गेले होते. प्रज्ञाने इकडंच पीठ बीठ मळून ठेवलं होतं. तर बघा आपला बाटला कुठे गेला?
ते बाहेर.
बाहेर ठेवलाय, मी घरातच शोधायला लागले. दाखवते तुम्हाला, आमचा छोटाच बाटला आहे, तुम्हाला दाखवते. बघा हे इकडं बाटला, हे आहे बाटला. अंधार पडला, दिसणार नाही जास्त. चला पटकन देऊन येऊया बाटला, आता दुकानात जावं लागन. दादू असता तर दादू देऊन आला असता, पण दादू काय माहित कुठे गेलाय, कुठे गेलाय काय माहिती. गेला वाटतं खेळायला, तरी पण तो जात नाही. त्याला जाय म्हणलं तरी जात नाही. ही बघा इकडं आई बसली, ही बघा इकडं आई आहे, ही माझी मम्मी आहे. ती आता आली, चहा पाणी झालाय. आई इथंच राहते, माझी मम्मी इथंच राहते जवळच पाठीमागच्या गल्लीमध्ये. रोज येते ती संध्याकाळी इकडं. तर चहा पाणी झालाय, चहा पाणी केलाय तिला. म्हणलं बाटल्या देऊन येते, तोपर्यंत बसतो इथं. हे बाटल्या घेऊन जाते मी आणि येते पटकन देऊन, कारण ते बाटलावाला म्हणला तुम्ही बाटला घेऊन चाललायत पण लवकर घेऊन या. आता किती अर्धा एक घंटा झालाय मी बाटला घेऊन गेलेच नाहीये. ते अजून म्हणते की बाटला घेऊन गेल्या आणि घेऊन नाही आल्या. तर पटकन बाटला पण देऊन येते त्यांना.
उठ त्या दादूच्या खुर्चीवर.
बाकी तुमचं काय चाललंय सगळ्यांचं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या फेसबुकवर रोजच्या रोज व्हिडिओ येत राहते. नक्कीच मी प्रयत्न करीन आपल्या फेसबुकवर व्हिडिओ टाकायचे. काही कारणामुळे तब्येत खराब होती त्यामुळे मी व्हिडिओ टाकत नव्हते. तर आता इथून पुढं रोज आपण व्हिडिओ टाकूया आणि तुम्ही पण सपोर्ट करा. नवीन असताना तर आपल्या फेसबुकला नक्कीच फॉलो करा पटकन.
बर,
आता जे आपला व्हिडिओ बघते त्यांनी पटापट फॉलो करा. चला आपण आता देऊ बाटला नेऊन.
द्या बाटल्या नेऊन, मोबाईल करा टॉप आणि हे द्या मोबाईल ठेवा घरात.
का
आमचा लाईव्ह चालू ना.
बापरे, तुमचं लाईव्ह चालू आहे का?
हो.
मग चालू द्या ना तुमचा लाईव्ह. बघा लाईव्ह घेतायत आणि माझा मोबाईल घरात ठेवू द्या म्हणतात.
नाही ना. चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईव्ह लाईक करा, कमेंट करा.
मोबाईल घरात ठेवायचा आहे, लगेच घरात ठेवायचा आहे, मग घेऊन नको जाऊ का बरं?
हा मग.
तर चला ठेवू आपण मोबाईल घरात.
मग माझा लाईव्ह बंद होईल.
मी मोबाईल घेऊन गेले तर यांचं नेट चालणार नाही. बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.